एखाद्याच्या मनामध्ये आत्महत्येचे विचार येतात, जगायला नको असं वाटतंय. काही लोकांच्या मध्ये तर तीव्र स्वरूपात आत्महत्येचे विचार येतात, आत्महत्या करू वाटत असते. आणि असं असून सुद्धा आपल्याला मानसोपचार तज्ञाची किंवा काउन्सिलरची आपल्याला गरज आहे याची जाणीव लोकांच्या मध्ये नसल्याचं आपल्याला दिसून येतं. याचं कारण हेच आहे की मानसिक विकार म्हणजे काय आणि मानसिक समस्या म्हणजे काय, त्याची लक्षणं कोणती, त्याची कारणं कोणती, या संदर्भात जनतेमध्ये जागृती नाही आहे किंवा समज कमी आहे आणि त्यामुळं मानसिक विकार लोक असंच अंगावर काढत असतात, असंच दुर्लक्ष करत असतात. आणि आज याच संदर्भात एक कॉमन मानसिक विकार आहे डिप्रेशन, ज्याच्या संदर्भात मला इथं आज बोलायचं आहे. नमस्कार, माझं नाव आहे Dr Uttam Gavane. मी गेली बावीस वर्षापासून सायकोथेरपी आणि सायकोलॉजिकल काउन्सिलिंग या विषयावर काम करत आहे. हजारो लोकांना वेगवेगळ्या मानसिक समस्यांमधून मी बाहेर काढलेलं आहे. मित्र हो, डिप्रेशन ही एक कॉमन समजली जाणारी मानसिक समस्या आहे. जगामध्ये दर पाच व्यक्तीमध्ये एका व्यक्तीला कधी ना कधीतरी डिप्रेशनचा सामना हा करावा लागत असतो. डिप एकूण मानसिक पेशंट जेवढे आपल्याला समाजामध्ये बघायला मिळतात त्या प्रत्येक चारमध्ये एक व्यक्ती डिप्रेशनचा असतो. इतकं हा कॉमन हा मानसिक विकार आहे, ट्रीटेबल आहे आणि क्युअर होण्यासारखं आहे, सहज बरं होण्यासारखं आहे. पण दुर्दैवानं मानसिक विकारामध्ये शरीराला कुठलाही त्रास जाणवत नाही, शरीरामध्ये कुठेही वेदना जाणवत नाही, रिपोर्टमध्ये सगळं नॉर्मल येत असतं. त्यामुळं आपल्याला विकार आहे आणि त्याला उपचार करणं गरजेचं आहे हेच लोकांना माहिती नाही. आता डिप्रेशनचं जर बघायला गेलं तर डिप्रेशन या आजाराची लक्षणं मी सांगतो. ही लक्षणं बऱ्याच लोकांना जाणवत असतात. यापैकी सिक्स्टी सेवन्टी पर्सेंट जरी लक्षणं ही सहा महिन्यापेक्षा जास्त का असेल तर ती डिप्रेशन आहे असं म्हणायला हरकत नाही. यामध्ये पहिलं लक्षण आहे सतत उदास वाटणं, डिसमूड वाटणं, निराश वाटणं, हे एक सर्वात प्र प्रमुख लक्षण आहे. डिप्रेस व्यक्ती सतत डिसमूड राहतो, उदास राहतो, निराश राहतो. आणि त्यानंतर डिप्रेशनचं दुसरं लक्षण आहे कशात इंटरेस्ट न वाटणे, कुठलंही काम करू वाटत नाही, कशात इंटरेस्ट वाटत नाही. ज्या गोष्टी आवडीच्या आहेत, ज्या गोष्टी करायला यापूर्वी इंटरेस्ट वाटायचा, आवड वाटायचं, त्या गोष्टी पण करण्यामध्ये त्यांना इंटरेस्ट वाटत नाही. ज्या हॉबीज आहेत त्यामध्ये सुद्धा नाही त्यांना इंटरेस्ट वाटत नाही, कशात इंटरेस्ट वाटत नाही, काही आवडत नाही. त्यानंतर आणखीन एक लक्षण आहे भूक मंदावणे. डिप्रेस्ड व्यक्तीमध्ये भुकेची कमतरता, जेवण जात नाही हे सांगणारे लोक असतात की त्यांना भूक लागत नाही, जीव वाटत नाही, जेवण जात नाही. काही लोकांना भूक लागत नाही तर काही लोकांना भूक लागते पण जीव वाटत नाही, जेवणामध्ये त्यांचा इंटरेस्ट नसतो. काही लोकांच्या बाबतीत उलट होतंय, डिप्रेशनमुळे काही लोकांना सतत खाऊ खाऊ वाटतंय आणि त्यामुळे ते खात राहतात, त्यातून मग वजन वाढण्यासारख्या समस्या तयार होतात. त्यानंतरचं लक्षण आहे कॉन्सन्ट्रेशनचा अभाव, एकाग्रतेचा अभाव, फोकस होत नाही. डिप्रेस व्यक्ती ही एका जागी फोकस करू शकत नाही, कामामध्ये त्यांचं एक म्हणजे पूर्ण शक्ती लागत नाही, पूर्ण एकाग्रतेने काम करत नाही, त्यामुळे ते बेस्ट परफॉर्मन्स देऊ शकत नाहीत. अभ्यास करत असेल तर अभ्यासामध्ये मन लागत नाही. जिथं जिथं चॅलेंजिंग काम आहे तिथं ते हंड्रेड पर्सेंट देऊ शकत नाहीत. अपयशाची त्यांना भीती राहते आणि अपयश येण्याची शक्यता पण असते, कारण तिथं त्यांचं हंड्रेड पर्सेंट जात नाही, फोकस होत नाही. त्यानंतर आणखीन एक लक्षण आहे डिप्रेशनचं, निगेटिव्ह विचार मनामध्ये येतात, नकारात्मक समस्या, नकारात्मक विचार त्यांच्या मनामध्ये येतात. सतत मनामध्ये निगेटिव्ह विचार लागतात, हे कशाला, ते कशाला, हे नको, जमणार नाही, येणार नाही, चुकेल. त्यामुळे ते ॲक्टिव्हिटी टाळायला बघत असतात. काही लोक कामाला जाण्याचं टाळतात, काही लोक अभ्यास करायचं टाळत असतात, कारण त्यांच्या मनामध्ये सतत नकारात्मक विचार होत असतात. एका केसमध्ये एक डिप्रेस व्यक्तीला एका मैत्रिणीनं येऊन पेढे दिले आणि सांगितलं, मग मी फ्लॅट घेतला आम्ही. तर फ्लॅ फ्लॅट घेतला ही बातमी ऐकल्यानंतर कॉंग्रॅच्युलेशन किंवा अभिनंदन, चांगलं केलं वगैरे अशा प्रकारे काही न बोलता, हे कशाला फ्लॅट, काय करायचं आहे, आपण शेवटी मरणार आहे, सगळं इथंच ठेवून जाणार आहे, असं ते बोलायला लागले. म्हणजे त्यांना कशात इंटरेस्ट नाही, आनंद वाटत नाही आणि त्यामुळे मनामध्ये निगेटिव्ह विचार लागतात. याच्यानंतर आणखीन एक आहे लैंगिक समस्या येणे. डिप्रेस व्यक्तीच्यामध्ये लैंगिक समस्या बऱ्याच जणांना आपल्याला जाणवत असल्याचं बघायला मिळते. त्यांना त्यामध्ये सुद्धा इंटरेस्ट वाटत नाही किंवा सेक्स पॉवर कमी झाल्यासारखं वाटतंय किंवा ज्या ज्या लैंगिक जे समस्या असतात ते तिथे त्यांना सगळ्या जाणवत असतात. त्यानंतर झोपेवर परिणाम होणे हे एक प्रमुख लक्षण आहे की झोप लागत नाही. तर काही लोकांचं असं असतं की रात्री उशिरापर्यंत जागे असतात, तिथून पुढे मग झोप लागते, मग मध्ये मध्ये डिस्टर्ब झोप असते. काही लोक सांगतात की झोप काही वेळ लागते, पण पहाटे तीन नंतर किंवा अडीच नंतर मला जाग येते, मग पुन्हा पहाटेचेच मग सहा वाजता पाच वाजता मला झोप लागते, असे काही लोक सांगतात. तर काही लोक सांगतात की झोप लागते पण झोपेत डोकं चालू असते. काही लोक सांगतात की स्वप्न पडत असतात. काही लोक सांगतात की विरळ झोप आहे. असं झोपेच्या समस्या जाणवायला लागतात. आणि काही लोकांच्या बाबतीत, अगदी तुरळक लोकांच्या बाबतीत उलटं जाणवते की त्यांना अति झोप येते, पण ॲक्च्युली झोप नसते की सुस्ती येते, उदास वाटते, मानसिक थकवा जाणवतो आणि लवकर उठू वाटत नाही. काही लोक झोप संपलेली असते, पूर्ण झाली असते, पण तिथं उगाच पडून राहणे असं त्यांच्या बाबतीत आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर ओव्हर थिंकिंगची समस्या डिप्रेस व्यक्तीमध्ये कॉमन आहे की त्यांना ओव्हर थिंकिंग जाणवत होतं आहे आणि त्यामुळं मानसिक थकवा त्यांच्यामध्ये त्यांना जाणवत असतो. आणखीन एक समस्या आहे गिल्ट वाटणे, अपराधीपणाची भावना मनामध्ये येणे. डिप्रेस व्यक्तीमध्ये काहीतरी आपल्या हातून चुकलंय किंवा एखादी चूक डोक्यात धरून एखादा विचार मनात घेऊन त्यांच्यामध्ये अपराधीपणाची भावना निर्माण झाल्याचं आपल्याला बघायला मिळते. त्यांच्या मनामध्ये गिल्ट तयार होतंय आणि ते निराश आणि नाराज राहतात. गिल्ट त्यांच्या मनामध्ये कायम राहते.
आणखीन एक महत्त्वाचं आहे सुसायडल थॉट्स, आत्महत्येचे विचार येणे. जसं मगाशी म्हटलं की डिप्रेस व्यक्तीमध्ये थोड्या दिवसांना, सुरुवातीच्या काळामध्ये लगेच आत्महत्येचे विचार येत नाही, पण हा पिरियड जर वाढत गेला, याचे उपचार नाही होत राहिले तर ते पुढे जाऊन मग आत्महत्येचे विचार येतात. ज्यावेळेला आत्महत्येचे विचार मनामध्ये येतात त्यावेळेला हे डिप्रेशनचं प्रमाण हे वाढलेलं असतं. एवढं मात्र लक्षात ठेवा की आत्महत्येचा विचार येणे किंवा जगायला नको वाटणे, तीव्र स्वरूपात आत्महत्या करणे करा करायची इच्छा तयार होणे, तर हे सिव्हिअर डिप्रेशनचं लक्षण आहे. यावेळेला उपचार घेणं हे गरजेचं आहे. डिप्रेशन हे स्त्री आणि पुरुष दोघांच्या मध्ये पण आपल्याला बघायला मिळते. विशेष करून पुरुषांच्या तुलनेत स्त्रियांच्या मध्ये डिप्रेशनचं प्रमाण हे जास्त असतंय. स्त्रियां पुरुषांच्या बरोबर लहान मुलांच्या मध्ये सुद्धा डिप्रेशन असू शकते, असते, पण त्याचं प्रमाण फार कमी आहे. त्यामुळं डिप्रेशन स्त्री पुरुष मुलं मुली सगळ्यांना होऊ शकते, होत असते. डिप्रेशनचे कारण कुठले आपल्याला सांगता येईल तर कारणामध्ये सगळ्यात प्रमुख कारण आहे अनुवंशिकतेने. तर एखाद्या घरामध्ये अनुवंशिकता म्हणजे वडील आजोबा यात कोणाचं जर डिप्रेशनचं यापूर्वी फेज घेऊन गेले असेल, त्यांनी ट्रीटमेंट घेतलं असेल तर पुढच्या पिढीमध्ये डिप्रेशन हे होण्याची शक्यता जास्त आहे. एक गैरसमज सांगतो की बऱ्याच लोकांचं असं मत आहे की डिप्रेशनमध्ये कोणीतरी स्वतःहून जाते. एक एखाद्याला दुसऱ्याला सल्ला देताना मी बघितलं की आपण डिप्रेशनमध्ये जायचं नाही, आपण मनात घ्यायचं नाही, आपण डिप्रेशनमध्ये जायचंच नाही. तर डिप्रेशनमध्ये कोणी असं स्वतःहून जात नसते. हा एक विकार आहे आणि ते आपोआप होतोय. जो कोण डिप्रेस होतोय त्यानं काय स्वच्छेनं किंवा बाय चॉईस तो डिप्रेशनमध्ये गेला नसतो. त्यामुळे हे सगळे गैरसमज आहेत. डिप्रेशन कशामुळे होते तर त्यातलं पहिलं कारण आहे अनुवंशिक पण डिप्रेशन असू शकते. डिप्रेशनचं दुसरं कारण आहे स्ट्रेस, ताणतणाव. ताणतणाव हा अतिप्रमाणात असेल, वारंवार असेल की की ज्याचा कामाच्या ठिकाणी असो किंवा शाळेमध्ये किंवा थोडंसं रॅगिंग होणे किंवा इतर वेगवेगळी कारणं आहेत की ज्यामुळं स्ट्रेस खूप होत असतो आणि त्यातून डिप्रेशन येण्याची शक्यता ही जास्त असते. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाचं आहे डिप्रेशनमध्ये केमिकल इम्बॅलन्सिंग होणे. मेंदूमध्ये केमिकल इम्बॅलन्सिंग होतं आहे हे डिप्रेशनचं एक लक्षण आहे की त्यामध्ये आपल्या मेंदूमध्ये रासायनिक बदल होत असते, हे एक कारण आहे डिप्रेशन होण्याचं. डिप्रेशन येण्याचं आणखीन एक महत्त्वाचं कारण आहे थायरॉइड ॲबनॉर्मल होणे. जर एखाद्या व्यक्तीला थायरॉइडच्या समस्या असतील तर त्यांच्यामध्ये सुद्धा डिप्रेशनचं प्रमाण असल्याचं आपल्याला दिसून येते. डिप्रेशनची लक्षणं त्यांच्यामध्ये आपल्याला जाणून जाणवतात आपल्याला. थायरॉइडचं आणि डिप्रेशनचं थोडंसं कनेक्शन आहे, त्यामुळे थायरॉइड असल्या माणसाला डिप्रेशन असण्याची शक्यता ही असू शकते, असतेच असं. त्यानंतर डिप्रेशनचं आणखीन एक कारण आहे हार्मोनल चेंजेस होणे.
ज्यावेळेला आपल्या शरीरामध्ये हार्मोनल चेंजेस होत असतात, म्हणजे वय वर्ष पंधरा ते अठराच्या दरम्यान असेल किंवा लेडीजमध्ये डिलिव्हरीनंतर असेल, असे वेगवेगळ्या वया वयामध्ये हार्मोनल चेंजेस ज्यावेळेला आपल्यामध्ये होत असतात तर त्यावेळेला सुद्धा आपलं मन जास्त सेन्सिटिव्ह असतं, त्यावेळेला आपल्याला डिप्रेशन होण्याची शक्यता ही जास्त असते. मित्रांनो, डिप्रेशनची तशी बरीच वेगवेगळी कारणं आहेत, त्यातील मेजर कारणं ही आहेत की ज्यामुळं एखादा व्यक्ती डिप्रेस होऊ शकतो किंवा मानसिक विकाराला फेस करू शकतो. आता डिप्रेशनमध्ये जोखीम काय आहे, रिस्क काय आहे, हे महत्त्वाचं आहे. यामध्ये दोन रिस्क आहेत की डिप्रेशन असणाऱ्या व्यक्तींमध्ये व्यसन लागण्याची शक्यता एक जास्त असते. ही जी लक्षणं आहेत की अस्वस्थ वाटणे, बेचैन वाटणे, कशात इंटरेस्ट न वाटणे, मन स्थिर न होणे, डिसमूड वाटणे, ओव्हर थिंकिंग होणे, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत या गोष्टी सहन न झाल्यामुळं जे ऑकेजनली व्यसन करणारे लोक आहेत, मग ड्रिंक्स असू दे, सिगरेट असो किंवा गांजा वगैरे इतर जे व्यसनं आहेत ते असो, ही व्यसनं रेग्युलर व्हायला लागतात आणि यातून मग व्यसनामध्ये त्याचं कन्व्हर्जन होतं. त्यामुळं डिप्रेस व्यक्तीमध्ये व्यसन लागण्याची शक्यता ही जास्त असते. जे कधीतरी व्यसन करणारे असतात ते नेहमी करतात आणि मूळ आजार तिथं राहतो आणि डिप्रेशन होतं. व्यसन केल्यानंतर जो काही मानसिक त्रास आहे तो व्यसनाच्या वेळेला तात्पुरत्या स्वरूपामध्ये दबला जातोय, थांबला जातोय, त्यामुळे तात्पुरत्या स्वरूपामध्ये बरं वाटतंय, पण ते बरं होणं नसतंय. ज्यावेळेला नशा उतरते पुन्हा तो त्रास जाणवायला लागतो आणि म्हणून पुन्हा व्यसन करतात, पुन्हा थोड्या वेळासाठी बरं होतंय, पुन्हा नंतर तो त्रास जाणवायला लागतोय. त्रास जिथल्या तिथे राहतोय आणि बरं होण्यासाठी, बरं वाटण्यासाठी ज्या ॲक्टिव्हिटी केल्या जातात व्यसनासारख्या, त्या ॲक्टिव्हिटींचं पण ॲडिक्शन लागतंय. म्हणून व्यसन लागणे ही एक मोठी जोखीम आहे. आणि दुसरी एक रिस्क आहे की सुसायडल अटेम्प्ट करण्याची. ज्यावेळेला ह्या समस्या वारंवार किंवा अतिप्रमाणात होतात, लक्षात घ्या की मानसिक विकार हे वेळच्या वेळी ट्रीटमेंट न झाले तर ते वाढत जातात आणि जास्त वाढल्यानंतर ज्याला ते असंही व्हायला लागते, त्रास खूप व्हायला लागतोय, समजून कोणी घेत नाही, तर त्यावेळेला मग सुसायडल थॉट्सचं सुसायडल अटेम्प्टमध्ये कन्व्हर्जन होतं. डिप्रेशनची प्रमुख तीन गोष्टी शॉर्टमध्ये सांगतो. लोनलीनेस, हेल्पलेसनेस आणि होपलेसनेस हे तीन प्रमुख लक्षणं आहेत. आणि ही तीन प्रमुख लक्षणं लोनलीनेस, हेल्पलेसनेस आणि होपलेसनेस हे ज्याला वाढतंय त्याला सुसायडल अटेम्प्ट होण्याची शक्यता असते. हे दोन महत्त्वाचे जोखीम आहेत डिप्रेशनमध्ये. मन, मेंदू आणि शरीर या तीन ठिकाणी त्याचा इफेक्ट आपल्याला बघायला मिळतो. मनाचे जे इफेक्ट आहेत की उदास होणे, निगेटिव्ह विचार मनामध्ये येणे, हे जे सगळे आहेत. तसं शरीरावर पण लक्षणं जाणवावं लागतात. आळस, खाणे कमी, वजन कमी जास्त होणे, झोप कमी जास्त होणे, हे सगळी लक्षणं. तसं मन, मेंदू, शरीर तिन्हीवर त्याची लक्षणं आपल्याला बघायला मिळतात. पण याचं मूळ जे आहे ते मनात आहे. म्हणजे उदास वाटणे, डिसमूड वाटणे हे मनात असते, त्याचा इफेक्ट मग मेंदूमध्ये केमिकल इम्बॅलन्सिंग वगैरे होत असते. त्यामुळे याचे मूळ हे मनात असल्यामुळे रूट कॉज जे आहे ते क्लिअर करण्यासाठी मनाला उपचार करायची गरज आहे. मनाचा उपचार म्हणजे मनाचा व्यायाम, थेरपी, काउन्सिलिंग हे मनावर काम करणाऱ्या ज्या गोष्टी आहेत ते रूट कॉज आहे, मूळ आहे. त्यातून बाहेर पडण्यासाठी या मनाला ट्रीट करण्याची, मनाला डेव्हलप करण्याची फार गरज आहे. म्हणून डिप्रेशनमध्ये संमोहन उपचार अतिशय उपयुक्त ठरतात, कारण संमोहन उपचार हे मनावर काम करतात. उदास वाटणे असो किंवा बेचैन वाटणे, लोकांच्यामध्ये मिसळायला न वाटणे, कशात इंटरेस्ट न वाटणे, जेवू न वाटणे, खाऊ न वाटणे, जगायला नको वाटणे, हे सगळे मनाला जाणवणाऱ्या समस्या आहेत. आणि मनाला ट्रीट करणारा, मनावर काम करणारा हे उत्कृष्ट साधन हे संमोहन उपचार आहे. आणि संमोहन उपचाराबरोबर काउन्सिलिंग आणि मनाचे व्यायाम जर रेग्युलर करत राहिलं तर या फेजमधून सहजपणे बाहेर पडतं. लक्षात घ्या, डिप्रेस्ड व्यक्ती हा बुद्धीनं नॉर्मलच आहे, हुशारच आहे, आपल्यासारखंच आहे, फक्त तो मनानं खचलेला आहे. आणि मनाने खचलेल्या व्यक्तीला सगळं जग हे निगेटिव्ह दिसायला लागते, सगळं हे त्रासाचं वाटायला लागते. छोटे छोटे प्रॉब्लेमवर सुद्धा ते उपाय करू शकत नाहीत, त्यांना उपाय सुचतच नाहीत. प्रॉब्लेम तर छोटा असतो पण तो त्यांना मोठा वाटायला लागतोय. आणि हुशार असून सुद्धा त्यांची बुद्धी तिथं काम करत नाही, त्यांना छोटे छोटे उपाय सुचत नाहीत, आयडिया सुचत नाहीत आणि निगेटिव्ह विचार करण्याची त्यांना सवय लागायला लागते. ज्यावेळेला ते या डिप्रेशनच्या फेजमधून बाहेर पडतात, बरे होतात, तर त्यावेळेला त्यांची बौद्धिक क्षमता चांगली असल्यामुळे, वैचारिक क्षमता चांगली असल्यामुळे, विचारसरणी, व्यवहारज्ञान चांगलं असल्यामुळे ते स्वतःहून सगळ्या प्रॉब्लेममधून सोल्युशन तयार करतात आणि स्वतःहून बाहेर पडतात. म्हणून डिप्रेशनमधून बाहेर पडणं, डिप्रेशनची वेळच्या वेळी काळजी घेणं, त्याच्यावर उपाय करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. अशा प्रकारची लक्षणं तुमच्या आसपास जर कोणालाही जाणवत असतील तर तुम्ही त्वरित त्यांना एखाद्या सायकोथेरपिस्टकडे किंवा काउन्सिलरकडे जाण्याचा सल्ला द्यायला पाहिजे, जेणेकरून त्यांना डिप्रेशनच्या फेजमधून बाहेर पडण्यासाठी मदत होईल. मित्रो, वेगवेगळ्या मानसिक विकाराच्या संदर्भात मी आतापर्यंत नेहमीच यूट्यूबवर बोलत आलेलो आहे आणि इथून पुढे बोलत राहणार आहे. वेगवेगळे मानसिक विकार जसं लोक विचारत असतात त्यावर मी उत्तर देत असतो. तुम्हाला माझी माहिती आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि माझं यूट्यूब चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. Thank you.